तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे एकदम जबरदस्त एडिटिंग झालेला. आजचा जो आपला व्हिडिओ तो आपण Alight Motion या ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. एकदम खतरनाक व्हिडिओ झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, जे काय आपण ह्या मटेरियल म्हणजे एडिटिंगसाठी जे काही मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण जे आहे आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून देऊया.
दिसते ती गालामध्ये हसते ती, पाहताना तिला माझं भा दिसते ती, मनामध्ये रुजते ती, आसपास नसताना भास तिचा.
You're a superhero.
किती मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आता आल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुरुवातीला सिम्पली आपलं Alight Motion जे काही ॲप्लिकेशन असेल ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे काही शेक इफेक्ट असतील ओपन करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक तुम्हाला माझा फोटो दिसत असेल, सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. थोडे बॅक येऊन परत जे आहेत आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. आता बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर ह्याच्यात थोडंसं तुम्हाला अशा लहान करून घ्यायचं सर्व खाली आणि तळामध्ये जायचं आहे. तर तळामध्ये गेल्याच्यानंतर थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे आणि ग्रुप अँड मास्क वन तुम्हाला दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे एडिट ग्रुप आहे बघू शकता, त्या एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत इथं तुम्हाला एक माझा फोटो दिसेल, त्या फोटोवरती क्लिक करून हा इथं फोटो डायरेक्ट तुम्हाला डिलीट मारून टाकायचा आहे. आता डिलीट मारायच्यानंतर परत तुम्हाला सुरुवात म्हणजे पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो याच्यामध्ये तुमचा जो काही फोटो असेल, समजा मी ते एस पी वनचा फोटो वापरला तर समजा मी ह्याच्यामध्ये हा जो फोटो टाकला असेल तर हे हिची लेअर पूर्ण तुम्हाला आपल्या व्हिडिओ वाढवायची आहे. जे काय आपला खालचा रेक्टँगल आहे ते पण वाढवून द्यायची आणि ही जी लेअर आहे हे तुम्हाला अशा प्रकारे खाली आणून ठेवायची आहे. आता खाली आणून ठेवल्याच्यानंतर इथं तुम्हाला मित्रांनो दिसत असेल मी माझा फोटो कुठं कुठं काय काय होत आहे. तर बघू शकता असं थोडंसं वरती सरकून घ्यायचं आहे, थोडासा लहान करून मी जर असा घेतला तर ते व्यवस्थित अशा प्रकारे सेट होऊन जाईल. तर बघू शकता आपल्या ते बरोबर चौकोनामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी कशा प्रकारे सेट करून घेतलं आहे. तुम्हाला खाली साईडला लाईन जे दोन दोन दिसत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे प्रत्येकरित्या जे आहे आपला फोटो सेट करून घ्यायचं. तर मी इथं माझा ओरिजिनल फोटो जो आहे तो ठेवून घेतो. बघू शकता थोडं जर बॅग घेतलं तर माझा ते ओरिजिनल फोटो आलेला आहे. तर अशा वेळी सर्व सेट करून घ्यायचे. जेवढे काही आपले ग्रुप आहे मास्क वन आहेत बघू शकता, जे सर्व ग्रुप आहे मास्क वन सगळं म्हणजे जे आहे तुमचे फोटो सेट करून घ्यायचे आहे. मी तुमचं काम एकदम जे आहे सोपं करून दिलेलं आहे, काही तुम्हाला असं जास्त टेन्शनसुद्धा दिलेलं नाही.
आता तुम्ही सर्व जे काही पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, जेवढ्या त्या आपले ग्रुप अँड मास्क वन आहेत त्या सर्व ग्रुप अँड मास्क वनला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. परंतु त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला काळजी घ्यायची आहे, जे काही तुम्ही एडिट करताय प्रोजेक्ट तो एडिट थोड्या वेळानंतर खाली अशा प्रकारे बारका होते, बघू शकता. जिथं बारका होते त्याला तुम्ही अशा प्रकारे जिथं वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा जो काही प्रोजेक्ट असेल तो थोडासा अशा वाढवून जाईल. जे तुम्ही मित्रांनो इफेक्ट देण्याच्या आधी तुम्हाला वाढवून घ्यायचे, सर्व प्रोजेक्ट तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचे.
आता सर्व प्रोजेक्ट चेक करून घेतल्याच्यानंतर सिम्पली ह्याच्यामध्ये तुम्हाला सिम्पली काय करायचं, आपण जे काही कॉपी इफेक्ट केला होता म्हणजे मग जो का आपण इफेक्ट कॉपी केला होता तो ते इफेक्ट एक नंबर तुम्हाला फोटोला जो इफेक्ट म्हणून जाईल तो कॉपी करून घ्यायचा आहे. थोडं बॅक घेऊन परत आपल्या जिथे बिटमासमध्ये यायचं आहे. आता बिटमासमध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये जेवढं काही ग्रुप आहे मास्क वन आहे त्याला सर्व ग्रुप आहे मास्क वन हा जो इफेक्ट आहे हा तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. आता पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तुमचा जो काय लोगो असेल लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर टीवरती तुम्हाला यूट्यूब SK Creation अकरा जे काय दिलेलं आहे तिथे क्लिक करून इथं खाली एडिट टेक्स्टमध्ये जायचं, तुमचं जे काही नाव असेल चॅनलचं ते टाकून घ्यायचं आहे. ओके ते क्लिक करायचं आहे. होऊ शकतं कोपऱ्यात ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. थोडंसं बॅक घेऊन वरती आपलं सेटिंग करायला शेअरचं आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.